धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद माझ्या परिवाराचा, धन्यवाद माझ्या मित्रमंडळींचा, धन्यवाद माझ्या सर्वच शुभचिंतकांचा. ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छाचा वर्षाव मला केला आहे आणि माझ्यासाठी येथे केकचं आयोजन केलं आहे. पण मित्र, खरं सांगू, मी आज हा केक कापणार नाही आहे. हा केक तुमचा माझ्यावरती उधार राहिला. हा केक मी नक्कीच कापणार 4 जून रोजी, ज्या दिवशी आपण भरघोस मतांनी आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या प्रत्येक अधिकृत उमेदवाराला अशाच जशा मला भरघोस शुभेच्छा दिल्या, तसंच भरघोस मतांनी विजय करून आणणार आणि आपल्या मोदीजींचं स्वप्न, ते त्यांचं स्वप्न नाही मित्रांनो, ते आपलं स्वप्न असायला पाहिजे की अबकी बार 400 पार. जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणा, हीच तुम्हाला मी प्रार्थना करेन. आणि हा आपला केक मी 4 तारखेला नक्कीच कापणार मित्रांनो. म्हणून आता मला तुमच्या क्षमस्व की मी तुमचा केक कापत नाहीये. 4 तारखेला नक्कीच केक कापणार आणि तेही अतिशय उत्साहाने आपण साजरा करूया पुन्हा एकदा, कारण अबकी बार 400 पार. एक मत, येणाऱ्या 20 तारखेला मतदान नक्की करा आणि नुसतं करू नका, करवून सुद्धा घ्या. एक मत मोदीजींसाठी नाही, वो तो फकीर है दोस्तों, वो तो झोला लेके आए थे, झोला लेके चले जाएंगे. एक मत फक्त तुमच्या आमच्या सन्मानासाठी, तुमच्या आमच्या सुरक्षिततेसाठी, एक मत आपल्या येणाऱ्या पिढीच्या भवितव्यासाठी. म्हणून मित्र हो, जास्तीत जास्त मतांनी मतदान करून करवून घ्या आणि आपल्या अधिकृत उमेदवाराला जास्तीत जास्त भरघोस मताने विजय करा. येथे आपल्या कल्याण डोंबिवलीमध्ये आपले अधिकृत उमेदवार आहेत डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब. 3 नंबरचा बटन आहे, तो दाबून त्यांना जास्तीत जास्त संख्येने जास्तीत जास्त लीडवर आणा, जेणेकरून त्यांचं श्रीकांत शिंदेना मत म्हणजे आपल्या मोदीजींना मत. आणि नक्कीच 4 तारखेला पुन्हा भेटू या केक सोबत. धन्यवाद. आपला क्षमस्व आणि आपला कृपाभिलाषी प्रमोद नाथा जोशी. जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की वंदे वंदे
जय. मातरम. मातरम.